आज विधान परिषदेचं अहोभाग्य आहे की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच वेळी सभागृहात आहेत. म्हणजे कधी कधी तर आम्हाला मंत्री नसतात म्हणून इतका आरडाओरडा करावा लागतो आणि आज तीनही एकत्र प्रकटलेत, त्याबद्दल मी त्यांचं खास मनापासून आभार मानतो. प्रकटतात, देवच प्रकटतात, माणूस तर येतो, माणूस तर येतो, देव प्रकटतो. त्यामुळे हे करत असताना मी सरकारचा नेहमीच रिस्पेक्ट करतो. आणि आता पुढचा विषय असा आहे की आज सर्व सरन्यायाधीश येत आहेत, त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आपण मांडला आहे आणि एका स्तंभाच्या प्रमुखांचं आज महाराष्ट्र शासन अभिनंदन करतंय, हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी गौरवशाली आणि ऐतिहासिक आणि सुवर्णक्षण आहे. पण त्याचबरोबर आपण देखील एका सर्वोच्च पदावरती या व्यासपीठाच्या बसलेले आहात. या सभागृहाच्या माध्यमातून या सभागृहाच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरती आम्ही जो अविश्वासाचा नाही, त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनचं पिटिशन आपल्याकडे दिलं आहे. हे गेले 2.5 वर्ष पिटिशन चालू आहे. नियमाप्रमाणे 90 दिवसात ह्याच्यात निकाल लावला पाहिजे असा नियम सांगतो. मला फक्त जाणून घ्यायचं आहे की याचा स्टेटस रिपोर्ट काय आहे.
त्यामुळं.